भयाण रात्रीतले चार अविस्मरणीय अनुभव या सिरीजमधला हा दहावा एपिसोड आहे. या सिरीजमधले इतर एपिसोड तुम्हाला ऐकायचे असतील तर त्याची प्लेलिस्ट लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. पण कथांना सुरुवात करण्याआधी महत्त्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर चला मग टीकेच्या या अविस्मरणीय भयान जगात. अनुभव क्रमांक एक. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर सम्राट गोरे यांनी पाठवला आहे. ही गोष्ट माझ्या शुभम नावाच्या मित्राची आहे. मी आणि शुभम चिखली येथे राहतो. तो आधी निगडीला राहत होता आणि नंतर घरकुलला शिफ्ट झाला, पण अजूनही त्याचे खूप मित्र निगडीला राहतात. त्याच्या मित्राला आलेला हा एक अनुभव. त्या दिवशी आम्ही सहज आमच्या बिल्डिंगच्या खाली बसलो होतो, तेव्हा शुभम मला तो प्रसंग सांगू लागला. माझ्या रोहित नावाच्या मित्राच्या घरचे कुठेतरी बाहेरगावी गेले होते, म्हणून त्याने मला आणि अजून दोन मित्रांना घरी झोपायला बोलावले. मी, मित्र सागर आणि कार्तिक रात्री अकरा वाजता त्यांच्या घरी पोहोचलो. तो ज्या बिल्डिंगमध्ये राहतो त्याच बिल्डिंगच्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये माझे अण्णा राहतात. आम्ही तिघे जेव्हा रोहितच्या घरी पोहोचलो तेव्हा मला त्याच्या घरात थोडं विचित्र वाटलं. नक्की सांगता येणार नाही, पण अस्वस्थ वाटू लागलं. मी त्याला बोललो सुद्धा की मला तुझ्या घरात थोडं विचित्र वाटतंय. त्यावर तो म्हणाला, अरे आमची जागाच थोडी विचित्र आहे. आणि मग आमच्या भूत प्रेत या विषयांवर गोष्टी सुरू झाल्या. माझा भूताटकी वगैरे गोष्टींवर मुळीच विश्वास नव्हता, म्हणून मी रोहितला बोललो की असं काही नसतं. त्यावर तो शांत झाला आणि म्हणाला, तुला विश्वास नाहीये ना, पण मी तुला सिद्ध करून दाखवू शकतो.
त्याने त्याच्या मोबाईलमध्ये काहीतरी शोधायला सुरुवात केली. मला वाटले एखादा फोटो वगैरे असेल, पण काही केल्या त्याला तो सापडत नव्हता. पण तरीही जिद्दीने तो शोधत राहिला. साधारण तासाभरानंतर त्याला तो सापडला. तो फोटो नव्हता तर एक व्हिडिओ होता. आणि आश्चर्य म्हणजे रोहितनेही तो व्हिडिओ फक्त एकदाच पाहिला होता. कदाचित भीतीमुळे त्याने तो पुन्हा पाहिला नसावा. फक्त आम्हा मित्रांना दाखवायला आणि पटवून द्यायला त्याने ठेवून दिला होता आणि डिलीट केला नव्हता. त्याने माझ्या हातात फोन दिला आणि व्हिडिओ प्ले करायला सांगितला. व्हिडिओ त्याच्याच घरातला होता जिथे आम्ही बसलो होतो. मी तो व्हिडिओ प्ले केला तसे रूममधले दृश्य दिसू लागले. अंधार असल्यामुळे जास्त काही दिसत नव्हतं, पण काही वेळानंतर व्हिडिओमधून कसलासा आवाज येऊ लागला. तसे मी व्हिडिओचा आवाज वाढवला. एखाद्या लहान बाळाच्या रडण्याचा आवाज होता तो. मला थोडी का होईना पण भीती वाटली, कारण त्याच्या घरात कोणतंही लहान बाळ नव्हतं. पण तितक्यात मी असे काही पाहिले की माझे हृदय भीतीने धडधडू लागले. मी पटकन म्हणालो, रोहन, अरे हे काय आहे? त्यावर तो मला त्या आवाजाबद्दल सांगू लागला, पण मी त्याला म्हणालो, अरे मी आवाजाबद्दल बोलतच नाहीये, हे बघ इथे काय आहे. त्याला जवळ बोलावून मी व्हिडिओ दाखवू लागलो. पुन्हा रिसेट करून व्हिडिओ प्ले केला आणि यावेळेस मी व्हिडिओचा ब्राईटनेस अगदी शंभर टक्क्यांवर केला. त्यात फक्त आवाज रेकॉर्ड नव्हता झाला, तर त्यामध्ये एक लहान रांगणारं बाळ भिंतीमागून वाकून त्याच्याकडे पाहत होतं. आम्हा दोघांचीही चांगलीच तंतरली. या सगळ्यात आमचा सागर नावाचा मित्र आधीच झोपून गेला होता, त्यामुळे त्याला याबद्दल काहीच माहीत नव्हतं. रोहितने व्हिडिओमधील दृश्य पाहिलेच नव्हते, त्यामुळे आतापर्यंत तो या सगळ्यापासून अनभिज्ञ होता. तो घाबरतच म्हणाला, त्या दिवशी नेमकी घरातली लाईट गेली तेव्हा फ्लॅश सुरू करून मी हा व्हिडिओ असाच काढला होता. आम्ही दोघंही हॉलमधल्या सोफ्यावर बसून होतो. मित्राला एकटे सोडायचे नव्हते म्हणून मी तिथून गेलो नाही. साधारण साडेतीन झाले असावेत आणि आम्हाला बाळाच्या रडण्याचा आवाज येऊ लागला. आता मात्र आमचे उरले सुरले अवसानही गळून पडले.
दोघंही देवाचे नाव घेत एकमेकांचा हात पकडून तसेच बसून राहिलो आणि पहाट होण्याची वाट पाहू लागलो. जसे उजाडले तसे आम्ही त्याच्या घरातून बाहेर पडलो. मी मनाशी पक्क केलं होतं की इथून पुढे रात्रभर बाहेर फिरेन, पण याच्या घरात कधी झोपणार नाही. घडलेला प्रसंग खूप भयानक होता, जो उभ्या आयुष्यात मी कधीही विसरू शकणार नाही. अनुभव क्रमांक दोन. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर राजीव सावंत यांनी पाठवला आहे. मी नवी मुंबईत वास्तव्यास आहे. एका चार मजली बिल्डिंगमध्ये तळमजल्यावर माझा फ्लॅट आहे. प्रसंग आहे बारा जून दोन हजार तेवीसचा. माझ्या आईचा वाढदिवस होता, त्यामुळे संध्याकाळी आम्ही घरातच छोटं सेलिब्रेशन करायचं ठरवलं. केक आणि हॉटेलमधले जेवण ऑर्डर करून आईला सरप्राईज दिलं. आई आणि आम्ही सगळेच खूप खुश होतो. सगळे आटोपून झोपायला रात्रीचे बारा वाजले. उन्हाळा सुरू असल्याने घरात खूपच उकडायचं, सहन व्हायचे नाही, म्हणून मग आम्ही घराचं दार अर्ध उघडं ठेवून झोपायचो. त्या दिवशीही नेहमीप्रमाणे घराचे दार अर्धे उघडे ठेवले आणि मी झोपी गेलो. रात्री साधारण दोन वाजता मी वॉशरूमला जायला उठलो. घरातले सगळे अगदी गाढ झोपले होते. वॉशरूममधून बाहेर आल्यावर मी किचनमध्ये फ्रीजकडे गेलो, कारण थोडा केक शिल्लक राहिला होता. तो फ्रीजमधून काढला आणि खात खात दाराजवळ आलो. अर्ध्या उघड्या दाराजवळ उभा राहून मी सहज बाहेर पाहत होतो. माझ्या घराजवळच्या भिंतीला लागून बाहेर खाली जाण्यासाठी जिना आहे आणि तिथे एक जाड लोखंडी गेट आहे. मी सहज बाहेरच्या बाजूला पाहत होतो. तेवढ्यात दारासमोरून सरकन काहीतरी वेगाने गेल्यासारखं जाणवलं आणि त्या गेटचा जोरात आपटण्याचा आवाज आला. तो आवाजही असाधारण होता, कारण मी आजवर तो गेट इतक्या जोरात आपटण्याचा आवाज कधीच ऐकला नव्हता. धावत जाऊन गेटकडे गेलो, पण तिथे कोणीही नव्हतं. मला वाटलं की कोणीतरी घाईत बाहेर गेलं असेल, म्हणून बिल्डिंगच्या मेन गेटजवळ गेलो, म्हणजे तिथून मला दिसेल की कोण जात आहे ते.
मी बाहेरच्या बाजूला पाहिले तर रस्ता अगदी निर्मनुष्य. पण मग तो गेटचा आवाज शेवटी वाऱ्याने आपटला असेल असा विचार करत असतानाच माझं लक्ष बाजूच्या झाडावर गेलं. पण झाडाचं एकही पान हलत नव्हतं, कारण तिथे अजिबात वारा नव्हता. आणि इतक्या रात्री उन्हाळ्याच्या दिवसात जोरात गेट आपटण्यासाठी वारा येणंही शक्य नव्हतं. एव्हाना खात्री पटली होती की हा प्रकार काहीतरी वेगळा आहे. जसं भासतंय त्याहून हे भयानक आहे. या गोष्टीची जाणीव होताच मी धावत घरात शिरलो आणि दार बंद केलं. वेळ पाहिली तर सव्वा दोन झाले होते. घडलेला प्रसंग डोक्यातून जातच नव्हता. सव्वा दोनचे चार कधी वाजले कळलेच नाही. दोन तास मी तसाच जागा होतो. पण यावेळी त्या गेटचा पुन्हा आवाज आला नाही. जर वाऱ्यामुळे तो गेट आपटला गेला होता तर पुन्हा निदान एकदा तरी तसं व्हायला पाहिजे होतं, पण तसं झालं नव्हतं. घडलेल्या प्रसंगावरून मला नेहमी असं वाटत राहतं की मी त्या रात्री जे काही अनुभवलं, जे काही पाहिलं ते नक्कीच साधं नव्हतं. कदाचित मी एका अमानवीय शक्तीचा अनुभव घेतला होता. अनुभव क्रमांक तीन. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर ओंकार पल्येकर यांनी पाठवला आहे. माझा मित्र साईनाथ रोज सकाळी त्याच्या मित्रासोबत जिमला जायचा. सकाळी पाचला उठून दोघंही तयार व्हायचे आणि घराबाहेर पडायचे. त्याचा मित्र संतोष थोडा आळशी असल्यामुळे नेहमी उशिरा यायचा. तरीही साईनाथ त्याच्यासाठी रोज अर्धा तास तरी थांबून त्याची वाट बघायचा. संतोषच्या बिल्डिंगखाली बेंच होते. पहाटे आल्यावर तो तिथे येऊन बसायचा आणि संतोषची वाट पाहायचा. त्या दिवशी नेहमीप्रमाणे तो तिथे येऊन बसला. पण आज कदाचित त्याला बरं वाटत नव्हतं. वातावरणही भकास वाटत होतं. बेंचवर बसलाच होता की मागून एक वयोवृद्ध माणूस त्याच्याकडे चालत येताना दिसला. त्या व्यक्तीचं वय खूप असावं, कारण वृद्धापकाळाने तो खूपच हळू चालत येत होता. म्हणजे वीस मीटर चालायला त्याला तब्बल दहा मिनिटं लागतील.
तो चालत येऊन त्याच्या बाजूला बसला. तितक्यात त्याला दुसऱ्या बाजूने कसलासा आवाज आला, म्हणून त्या व्यक्तीकडे न पाहता त्याने मान दुसऱ्या दिशेला वळवली. तो आवाज कसला आहे हे पाहायला, पण त्या दिशेला कोणीच दिसलं नाही. त्याला वाटलं की कदाचित एखादी मांजर वगैरे गेली असेल आणि म्हणून आवाज झाला असेल. त्याने पुन्हा आपल्या बाजूला वळून पाहिलं तर त्या बेंचवर त्याच्याशिवाय दुसरं कोणीही नव्हतं. आता मात्र तो घाबरला आणि त्याला दरदरून घाम फुटला. काय करू काय नको हे त्याला उमगत नव्हतं. त्याने लगेच फोन काढला आणि संतोषला कॉल केला. तीन वेळा संपूर्ण रिंग झाल्यावर त्याने फोन उचलला. तो संतोषवर खूप चिडला आणि त्याला ओरडू लागला. संतोषने सगळे ऐकून घेतले आणि फक्त एकच वाक्य म्हणाला, तुला काल रात्री दारू जास्त झाली होती का? जिमला आपण पाचला जातो, आता किती वाजले आहेत पाहिलेस का? तितक्यात त्याने मोबाईल कानावरून काढून समोर धरला आणि वेळ पाहिली. रात्रीचे सव्वा तीन झाले होते. इतक्या वेळेपासून वाटणारा अस्वस्थपणा आणि वातावरणातला बदल त्याला आता कळून चुकला होता. कारण पहाटे पाच ऐवजी तो रात्री सव्वा तीन वाजता तिथे येऊन बसला होता. गपगुमान उठून तो घरी आला. पुढचे सलग चार दिवस त्याला खूप ताप भरला होता. विचारपूस केल्यावर कळले की त्याला बाहेरची बाधा झाली आहे. जाणकार व्यक्तीकडून सांगितलेल्या उपायानुसार त्याच्यावरून नारळ ओवाळून टाकण्यात आला आणि नंतर काही दिवसांनी त्याच्या प्रकृतीत सुधारणा झाली. पण आजही कधी हा विषय निघाला तर त्याच्या अंगावर भीतीने शहारे येतात. अनुभव क्रमांक चार. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर कौस्तुभ सुर्वे यांनी पाठवला आहे. हा अनुभव माझ्या मोठ्या भावाला म्हणजेच मनीषला आला होता. ही घटना साधारण काही वर्षांपूर्वीची असेल. माझा मोठा भाऊ नेटवर्किंगच्या क्षेत्रात कामाला असल्याने पूर्वी त्याला बाहेर फिरावे लागत असे. एक दिवस तो आणि त्याचा मित्र चंदन संध्याकाळच्या वेळेस जंगलाच्या भागात हायवेजवळ केबलचे काम करत होते. जंगल विभाग आणि संध्याकाळची वेळ असल्याने तिथे जास्त वर्दळ नव्हती. वातावरणातला थंडावाही वाढत चालला होता आणि त्या भागात धुकं पसरत होतं. त्यात हायवेपासून थोडा आतल्या भागात त्यांचं काम सुरू होतं.
तितक्यात अचानक काम करत असताना त्याला त्याच्या नावाने कोणीतरी आवाज देत असल्याचा भास झाला. आजूबाजूला गर्द झाडी आणि धुकं पसरलं होतं. त्यामुळे त्याला वाटलं की काही अंतरावर असलेला त्याचा मित्र त्याची टिंगल करत असावा, म्हणून त्याने दुर्लक्ष केलं. परंतु तो आवाज पुन्हा येऊ लागला आणि यावेळेस आधीपेक्षा स्पष्ट ऐकू येत होता. तेव्हा त्याला जाणवले की तो आवाज मित्राचा नसून एका स्त्रीचा आहे. त्याने झटकन आपल्याकडची टॉर्च काढली आणि आजूबाजूचा परिसर निरखून पाहण्याचा प्रयत्न केला, पण काही कळेना की तो आवाज नक्की कुठून येतोय. पण तो आवाज सतत चालूच होता, म्हणून त्याने आवाजाच्या दिशेने चालायला सुरुवात केली. तो बरेच अंतर आत जंगलात चालत गेला. तितक्यात त्याला जाणवले की आपल्या मागून कोणीतरी येत आहे. त्याने मागे वळून पाहिलं तर त्याचा मित्र होता. माझ्या भावालाच नाही तर त्याच्या मित्रालाही त्या हाका तो आवाज ऐकू येत होत्या, म्हणून तो सुद्धा आवाजाचा माग काढत त्या दिशेला चालला होता. बराच वेळ चालल्यानंतर ते एके ठिकाणी येऊन थांबले, कारण तो आवाज यायचा बंद झाला. काही दिसतंय का ते पाहायला भावाने टॉर्च चोहोबाजूंनी फिरवायला सुरुवात केली. एका मोठ्या दगडाच्या बाजूला एक बाई सदृश आकृती बसलेली दिसली, जी हमसून रडत होती. तो भयानक प्रकार पाहून त्यांनी सरळ बाहेरच्या बाजूला धाव घेतली, कारण त्या निर्जन जंगलात त्या बाईचे असे बसून रडणे खूप भयानक होते. ते हायवेवर धावत आले आणि जे वाहन मिळेल त्याने घरी निघून आले. दुसऱ्या दिवशी त्यांनी त्या भागात असे काही आहे का याची चौकशी केली, तेव्हा खूप भयानक गोष्ट कळली. त्या भागातल्या एका महिलेचा खून करून तिचे प्रेत त्या भागात टाकले होते. आता ते का कसे याचा शोध घेणं किंवा सत्यता जाणून घेणं कोणासही जमले नाही. तेव्हापासून त्या भागातली लोकं सांगतात की ती अजूनही तिथेच आहे. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल.
तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.